पॉवर सेक्टर जर आपण पाहिला तर पॉवर सेक्टरवरची मोनोपली ही आता अदानी ग्रुपकडे चाललेली आहे असं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. एअरपोर्ट्स जे आहेत या एअरपोर्ट्सवरची सुद्धा मोनोपली करण्याचा भाग त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि त्याचं आपल्याला उदाहरण आता द्यायचं असेल तर ह्या ज्या प्रायव्हेट एअरलाईन्स आहेत, जेट बंद झाली, गो बंद झाली, स्पाइस सुरुवात आहे, इंडिगो सुरुवात आहे. या दोन कंपन्यांनी भारताच्या अंतर्गत आम्हाला नवीन कुठले रूट्स सुरुवात करायचे आहेत त्यांनी वर्षभरामध्ये मागणी केलेली चार्ट आपण असणारा काढावा, त्यांना ती परमिशन दिलेली नाही आणि परमिशन दिली नाही. ज्या ज्या एअरपोर्ट्स अंतर्गत येतात त्या अंत ते एअरपोर्ट्स लीजवरती कोणाला दिलेले आहेत याचं तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. आणि म्हणून मी म्हटलं की आम्ही हे सगळं मांडण्यापेक्षा एक पॉलिटिकल पार्टी म्हणून बी जे पी या नरेंद्र मोदी यांच्या पॉलिसीच्या विरोधात असल्यामुळे आमचा बायसनेस त्या ठिकाणी लोक समजून जातील. वस्तुस्थिती काय आहे, आम्ही जे म्हणतोय ते खरं आहे की खोटं आहे ते इथल्या इकॉनॉमिस्टनी ॲनालिसिस करावं अशी आम्ही मागणी करतोय आणि लोकांपुढे त्यांनी मांडलं पाहिजे.